हाय फ्रेंड्स, तर अ, काजल ताई आणि माझ्यामध्ये झालेले आहेत अ, थोडी भांडणं, अ, थोडे गैरसमज झालेले आहेत. अ, कारण नव्हतं पण अ, गैरसमज झालेत आमच्या थो आमच्यात थोडेफार. तर अ, का आमच्यात भांडणं झाले तर अ, ते तुम्हाला मी सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर चला. Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. र- Rohini lohakare house वाईफमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर अ, काजल ताईमध्ये आणि माझ्यामध्ये झाले आहेत भांडणं. तर आमच्यामध्ये भांडणं होण्यासारखं असं काही नव्हतं. अ, त्यांना मी रोज फोन करते वगैरे, पण काही दिवस झाले मी त्यांना फोन करत नाही फोन करत नाही आहे किंवा मेसेज करत नाही आहे. पण अ, त्याच्यामागं तसं कारण आहे म्हणून मी त्यांना फोन वगैरे करत नाही आहे. पण त्यांनी खूप मोठा गैरसमज करून घेतलेला आहे अ, माझ्याबद्दल. अ, तसं तर काहीच नाही खरं बघायला गेलं तर. अ, भरपूर लोकं असतात की आपल्यामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, कारण की आमचं दोघांचं बॉन्डिंग खूप छान आहे. म्हणजे तिला मी अक्षरशः बहीण तिला मी अक्षरशः माझी बहीण समजते आणि खूप अ, जीव लावते मी तिला. अ, पण तिने असं गैरसमज नव्हता करून घ्यायला पाहिजे. सगळ्यात आधी मला विचारायला पाहिजे होतं की काय झालं वगैरे. तर अ, ती मला एकदा मेसेज करून बोलली की काय झालं वगैरे नाही का, तू बोलत नाही आहे, फोन नाही करत आहे, मेसेज करत नाही आहे. तर खरंच अ, मला टाईम पण भेटत नाही, कारण की माझ्या सासूबाई गेलेल्या आहेत गावाला आणि अ, मी फक्त संध्याकाळचा स्वयंपाक करत होते आणि बाकी सकाळी वरचं काम सगळं असं जे धुणे भांडी ते सगळं मी करत होती. तर मला काय जास्त काही टाईम भेटत नव्हता आणि माझी पण तब्येत ठीक नाही आणि मायरा मायरा तर खूप मस्ती करायला लागली आहे आणि तिला कंटिन्यू मला अ, बघ असं वॉच करायला लागतं, ती काय करते, कुठे जाते, गॅलरीमध्ये जाते का नाही. तर मला सारखं तिच्याकडे लक्ष द्यायला लागतं आणि एखादा व्हिडिओ मला तर मला दोन्ही पण चॅनलवरती व्हिडिओ टाकायला टाईम भेटत नाही. मी अ, एक एका चॅनलवरती एक दिवस, दुसऱ्या चॅनलवरती दुसरा दिवस असा व्हिडिओ टाकते. तर अ, मी तर आता असा विचार केला होता की लाईव्हवरती पण यायचं नाही आणि अ, कसं आहे ना, मला टाईम पण भेटत नाही. मी खूप टाईम ॲडजस्ट करून मी संध्याकाळी लाईव्हवरती येते. तुम्हाला जे लाईव्हवरती येत असेल त्यांना माहिती असेल की मी किती लेट येते लाईव्हला. पहिला मी नऊ साडेनऊ वाजेपर्यंत येत होते, पण आता मला काय लवकर टाईम भेटत नाही आहे यायला. तरी पण मी येते जेवढा टाईम भेटेल तेवढा. आणि माझे मिस्टर ओरडतात कारण की भरपूर लेट होतो मला लाईव्हला, एखादा तासभर असते मी. तर खरंच तुम्ही गैरसमज करू नका, कारण की मला खरंच टाईम भेटत नाही. सकाळचा स्वयंपाक वगैरे करायचा असतो, मायराला बघायचं असतं आणि मी काय तुमच्या मेसेजला इग्नोर करत नाही आहे किंवा तुमच्याशी मला बोलायचं नाही किंवा मला माझा तुमच्यावरती राग आहे असं काहीच नाही आहे. कारण की खूप छान असं बॉन्डिंग आहे आपलं आणि असं गैरसमज खरंच करू नका. मला खूप वाईट वाटलं मनापासून, कारण की मी खरंच माझी बहीण मानते तुम्हाला. आणि असंच गेल्या टायमाला पण झालं होतं लाईव्हवरती की कोणीतरी मला असंच बोललं होतं की काजल ताई तुम्हाला सपोर्ट करतात, तुम्ही त्यांना सपोर्ट नाही केला, नवीन चॅनल वगैरे ओपन केलं तर त्यांना त्यांना तुम्ही सपोर्ट नाही केला. तर काहीतरी वेगळा गैरसमज आमच्यामध्ये करण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा पण तो सॉल्व्ह करता करता नाकी नऊ आले होते. खरं बघायला गेलं ना तर मी रोज काजलताईला फोन करते. कधी काजलताई मला स्वतःहून फोन नाही करत. मी असं कधी माझ्या मनावरती पण नाही धरलं की त्या मला फोन नाही करत वगैरे. मी स्वतःहून फोन करते, मला आवडतं, मला मी जेव्हा फ्री असते तेव्हा मी त्यांना फोन करते. तर त्यांनी असं कधी विचार नाही केला की चला तर त्या फ्री आहेत, त्यांनी मला फोन केला पाहिजे. तर मी पण भांडू शकते त्यांच्याशी या विषयावरती, पण मला भांडायचं नाही आहे आणि मी त्यांना खरी माझी बहीण समजते, म्हणून मी ही गोष्ट त्यांना कधी बोलली पण नाही की तुम्ही मला फोन नाही करत, मेसेज म्हणजे जोपर्यंत मी करत नाही तोपर्यंत त्या मला फोन पण नाही करत, मेसेज पण करत नाही, काहीच नाही. म्हणजे फक्त गरज मला आहे का, तुम्हाला नाही आहे का माझी गरज? गर जे गरजेचं असं काही येत नाही, पण तरी सांगते की आपण एवढं छान बॉन्डिंग आहे आपलं, तर गैरसमज कशाला पाहिजेत आपल्यामध्ये? जे पण काय ते आपण असं डॉ फोनवरती बोलून सॉल्व्ह करू शकतो असं मला वाटत होतं, पण हे खूप पुढचं झालंय नाही का, म्हणून मला व्हिडिओ बनवावा लागला. कारण की तुमचे आणि माझे सबस्क्रायबर एकच आहेत, तर त्यांना पण हे कळेल की छोट्या छोट्या गोष्टीवरती तुम्ही माझ्यासोबत भांडताय, मी तुमच्याशी बोलले नाही किंवा तुम्हाला मी मेसेज केला नाही, कॉल केला नाही, का नाही केला वगैरे. तर कसं मला पण एक फॅमिली आहे आणि मला पण एक फॅमिली आहे आणि प्लस कसं आहे ना, मला म्हणजे छोटी मायरा आहे आणि तिला काही एवढं काय समजत नाही. तुमची मुलगी बऱ्यापैकी मोठी आहे, ती समजूतदार आहे थोडीफार, पण मायरा राहत नाही माझ्याशिवाय, तर मला थोडाफार तिला टाईम द्यावा लागतो. आणि त्याचमुळे मी तुम्हाला फोनचं उत्तर दिलं नसेल तुमच्या किंवा मॅसेजचं उत्तर दिलं नसेल तर असं समजू नका माझ्या मनात तुमच्याबद्दल राग आहे, असं कधीच होणार नाही. पण प्लीज माझ्याशी भांडू नका की तू माझ्याशी का बोलत नाही आहे, का मेसेज करत नाही आहे. खरंच असं माझ्या मनामध्ये काहीच नाही आहे, फक्त मला टाईम द्या थोडासा. तर मी थोड्या दिवसांनी म्हणजे जो प्रोग्राम आहे तो प्रोग्राम झाल्यानंतर ना मी तुमच्याशी बोलीन कंटिन्यू आणि कंटिन्यू मेसेज वगैरे पण करीन. पण असं खरंच काही नाही आहे की मला तुमच्यावरती राग वगैरे आहे असं.
तर काल मी लाईव्हवरती पण आले होते, तर त्या मला विचारत होत्या की का नाही लाईव्हवरती येणार आहे वगैरे नाही का. मी फक्त त्यांना विचारलं नाही का, जेवले का, काय करताय वगैरे. पण त्यांचं एकच चाललं होतं, काय झालं, तुम्ही बोलत का नाही आहे, लाईव्हवरनं लवकर का चाललाय वगैरे. तर खरंच मला टाईम नसतो. तर मी रात्री लाईव्हवरती आलते तेव्हा आजूदादा वगैरे सगळेजण होते. सगळेजण मला म्हणत होते की तू ब तुला काय झालंय, तू रागवली आहेस का, तू का बोलत नाही आहे नीट, प्रश्नांची उत्तरं नीट नीटकी देत नाही आहे वगैरे. पण खरंच मी रागवली वगैरे कोणावरतीच नाही आहे. कसं आहे ना, थोडासा मला टाईम भेटत नाही आहे. घरातलं मला सगळं आवरावं लागतं आणि माझी पहिल्यापासून सवय आहे की घरातलं आवरल्याशिवाय मी कुठल्याच वस्तूला हात नाही लावत. मी व्हिडिओ पण बनवते ना तेव्हा सगळं माझ्या घरातलं काम झाल्यानंतरच बनवते आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतरच मी लाईव्हवरती येते, त्याच्या आधी मी लाईव्हवरती येत नाही. आणि ऑलरेडी मला टेन्शन आलेलं आहे की मी दोन चॅनल बनवलेत आणि जो माझा जुना चॅनल आहे म्हणजे हा जो जुना चॅनल आहे त्याला सबस्क्रायबर भर भरपूर आहेत, पण माझे व्हिडिओ काय व्हायरल होत नाही आहेत. आणि माझी मनापासून इच्छा आहे की व्हायरल झाले पाहिजेत, म्हणजे मला कोणाचं तरी स्वप्न पूर्ण करायचे म्हणून. तर आणि जो नवीन चॅनल आहे तर त्याच्यावरती मला लाईव्ह घेता येत नाही आहे, कारण की पन्नास सबस्क्रायबर झाल्याशिवाय मला त्याच्यावरती लाईव्ह घेता येणार नाही आहे. म्हणून मला टेन्शन आलं होतं की मी आता काय करू, चॅनल सोडून द्यायला पाहिजे का, काय करायला पाहिजे समजत नाही आहे मला स्वतःलाच. असं काही माझं स्वतःचंच असं काही मेळ नाही आहे की म्हणजे मी डिस्टर्ब आहे असं समजा. कारण की घरातलं म्हणजे मीच नाही सगळीच जणं करतात, पण थोडासा घरामध्ये प्रॉब्लेम पण चालू आहे आणि प्लस सगळं घरातलं बघून. आणि मायरा आता अठरा म्हणजे दोन वर्षाची आता होईल तीन महिन्यानंतर ना, पण ती खूप त्रास देते अजिबात असं नाही का. जेवण करताना पण मला घे वगैरे नाही का, जेवण नीटनेटकं काय बनवून देत नाही, सारखं घे रडते वगैरे. तर मला जास्त करून तिला फोकस द्यावा लागतो, कारण की तिचे पप्पा मला खूप ओरडतात तिच्यावरती दुर्लक्ष केलं तर. त्या दिवशी असंच चुकून काहीतरी ती ड्रॉवर खोलत होती आणि तिची बोट आहेत ना त्या ड्रॉवरच्या आतमध्ये अडकली होती, म्हणून मला थोडाफार तिच्यावरती फोकस द्यावा लागतोय. आणि थोडंसं होतंय की मी तुम्हाला फोन नाही करत आहे किंवा आपलं बोलणं होत नाही किंवा मी इग्नोर करते असं तुम्हाला वाटत असेल, तर खरंच असं काही नाही आहे, मी इग्नोर वगैरे काही करत नाही आहे तुम्हाला. तर मला फक्त एवढ्याच गोष्टीचं वाईट वाटलं की लाईव्हवरती सगळेजण असतात आणि तुम्ही मला बोलला की काय झालंय, तुला राग आलाय का वगैरे. तर प्रत्येकाला हेच वाटलं असेल की आपल्यामध्ये काय भांडणं झालेत का वगैरे. तुम्ही मला किती रिक्वेस्ट करत होता की तू बोल, तू का नाही लाईव्हवरती येणार आहे. मी म्हटलं तुम्हाला की जेव्हा मला जमेन तेव्हा मी येईन, जेव्हा मला बरं वाटेन तेव्हा मी येईन, पण तुम्ही काय ऐकूनच घेत नाही आहे माझं. तर म्हटलं जाऊन दे, त्यापेक्षा मी बाय केलं आणि मी निघून गेली लाईव्हवरनं.
निघून गेली. तर मला थोडंसं टेन्शन पण आलं आहे की म्हणजे काहीच कारण नाही, असं मोठं काय कारण नाही आहे आपल्यामध्ये भांडणं व्हायला किंवा वाद व्हायला. फक्त गैरसमज आहेत थोडेफार, ते खरंच दूर झाले पाहिजेत, कारण की मी पण नाही राहू शकत तुमच्याशिवाय, बोलल्याशिवाय. तर खरंच ताई, चुकलं असेल तर खरंच सॉरी आणि प्लीज समजून घ्या मला, तुमच्या बहिणीसारखीच आहे मी. तर मित्रांनो, प्लीज तुम्ही समजावा काजल ताईला की थोडासा प्रॉब्लेम चालू आहे माझ्या घरामध्ये आणि मला टाईम देता येत नाही आहे त्यांना. मी काय त्यांना इग्नोर करत नाही आहे किंवा मी भांडत नाही आहे त्यांच्याशी. तर ठीक आहे, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. आता बघू काजल ताई माझ्याशी कधी बोलतात आहेत आणि कधी त्यांचा राग जातोय माझ्यावरनं. चला तर बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.